गाड्यांचा विचार केला जाईल, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. परत कुणाचंही ऐकून घेतलं जाणार नाही, याची बैलगाडी मालक नोंद घ्या. आणि चला वळवा.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. सुंदर अशी लढत 3 गाड्यामध्ये चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पण आलाय. कोण होतोय चौथ्या गटामध्ये सेमी साठी पात्र. अतिशय सुंदर अशी गाडी पोहते लक्ष्मणराव आणि पक्षाची गाडी. गाडी क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद सेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील घुले तालीम संघ महादेववाडी पुणेकरांचा उजवीला पक्षापाल आणि जोडीला राजू शेठ जुगदार कलेढोण खटाव यांचा ठिकाणी लक्ष्मणराव पाहिला. लक्ष्मणराव आणि पक्षाची सुंदर गाडी आणली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी.